कारण ताई म्हणायच्या की भगवान श्रीकृष्ण, तर श्री काय आहे? तर श्री हा त्यांच्या लीलांचा आनंद आहे. फार सुंदर व्याख्या की जे जी कधी मी ऐकली नाही. श्री हा त्यांच्या लीलांचा आनंद आहे. या श्रीमध्ये भगवान कृष्ण म्हणजे काय? तर कृ कर्षती आकर्षती, त्या क शब्दाला असा आकडा आहे खाली, ती भगवंतांची प्रेमशक्ती आहे. जीव दुःखी झाला आणि त्यांनी त्यांचं कळवळून स्मरण केलं की तो आकडा त्याच्या हृदयात ते घालतात आणि ओढतात त्याला. कर्षती आकर्षती. आणि पुढे श्ण, कृष्ण, तो जो श्ण आहे ना, हा वैकुंठाचा तो एक शब्द आहे, म्हणजे वैकुंठाचं बीज आहे ते. प्राप्ती कशाची करून देतात त्याला ओढून? वैकुंठाची. भगवंतांचंही नाव वैकुंठ आहे, म्हणजे प्राप्ती कोणाची करून देतात? स्वतःची. तुम्ही म्हणाल तर तो वैकुंठ लोक आहे, म्हणाल तर त्यांचे चरण आहेत, म्हणाल तर त्यांच्या लीलांचा आस्वाद आहे. हे त्या भगवंतांचं महात्म्य आहे. आणि हे त्यांना त्या जीवांसाठी करायचं होतं आणि त्यातून नामानिराळं राहायचं होतं. म्हणून नाम कोणाचं घातलं? भीष्मांचं. कोणाच्या मुखातून ते करून घेतलं? भीष्मांच्या मुखातून. आणि ही सगळी औषधं त्यांनी तयार केली.
श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.